Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
कोठला झोपडपट्टीत कत्तलखान्यावर पोलिसांचा छापा, २२० किलो गोमांस जप्त. कोठला झोपडपट्टी परिसरातील एका शेडमध्ये बेकायदेशीर गोमांस विक्री सुरू असल्याची माहिती मिळताच तोफखाना पोलिसांनी शुक्रवारी दुपारी अचानक छापा टाकून २२० किलो गोमांसासह कत्तल साहित्य जप्त केले. या प्रकरणी एकास अटक करण्यात आली असून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हे शोध पथकाचे उपनिरीक्षक शैलेश पाटील यांना मिळालेल्या माहितीनुसार त्यांनी पथकासह कारवाई केली. यावेळी तरवेज आबिद कुरेशी, वय वर्ष 24, राहणार व्यापारी मोहल्ला झेंडीगेट याला अटक करण्यात आली. पोलिसांनी गोमांस, वजन काटा, मापे, सत्तूर, सुरा अशा साहित्यासह मोठा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून police head constable Vilas Lonare पुढील तपास करीत आहेत. बेकायदेशीर कत्तलीविरोधात पोलिसांची ही कारवाई परिसरात चर्चेचा विषय ठरले आहे. प्रतिनिधी अझहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.